बघा म्हणजे चला चक्र चालू झालेलं आहे.
मंडळी, असे दिसण्यात येतं की तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन बघा. Please subscribe channel.
इकडे गणपती बाप्पा आहेत आणि कृष्णाची मूर्ती आहे. आई मरीआई प्रसन्न. नमस्कार. नमस्कार. हे कोळशेत गावातले ना सगळे? कोळशेत गाव. मंदिराच्या आवारामध्ये असं काय मंडई, असं काय स्ट्रक्चर आहे. मध्ये पाण्याचा स्रोत आहे. एक सर आले. सर, आपल्या ब्लॉगचं नाव काय?
Milind Patil YouTube channel.
हा, यांच्या चॅनलचा चेक करा आणि आवडत नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. असा काय प्रसाद दिला जातो.
मला आता इथे अशी जत्रा असं काय भरलेली आहे. मी असं इथे इथे रात्री बारा साडेपर्यंत खूप अशी गर्दी होते. आत्ता तर जस्ट साडेआठ नऊला सुरुवात झालेली आहे. असे असे स्टॉल आहेत. हे सगळे आहेत आपले पापड फेणी आयटम. या दादांकडे पुढे नंबर डिस्प्ले केलेला आहे, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही आवडल्यास त्यांना सांगू शकता. फ्राय केल्यानंतर असं काय दिसतं बघा पदार्थ.
अच्छा नहीं, हाँ ठीक, नहीं ये नहीं, ये नहीं, हाँ ये ले लो, एक ये दे दीजिए फिर मक्के का बस.
मध्ये काय आहे बघा, इयरिंग्स आहेत, बँगल्स आहेत आणि इथे मंगळसूत्र भरपूर अशी आहेत या ताईंच्या स्टॉलवरती. भरपूर असे मंगळसूत्राचे प्रकार.
सौ रुपये के सौ रुपये के एक जोड.
हे नेकलेस कैसा आहे?
हे अडीचशे साडेतीनशे पासून स्टार्ट आहेत दादा.
अडीचशे साडेतीनशे पासून येत आहे.
हा, इथे हंड्रेड हंड्रेड वाले आहेत.
ते पुढचे बघाल तर ते हंड्रेडवाले आहेत.
फिरकी वाला है क्या? नहीं है ना? कौन सा भी
भरपूर असं महिलांसाठी कलेक्शन.
ते सगळे वरचे चिंचपेटी टाईप आहे, ते सगळे हंड्रेड आहे.
हे सगळे हंड्रेड वरचे हा चिंचपेटी टाईप आहेत ते.
नथ आहे, बुगडी आहे.
कुठे म्हणालात नथ?
हे नथी आहेत, मोठ्या आहे, छोट्या नथी आहेत, बुगड्या आहेत.
अच्छा, नथ इथे आहेत. त्या स्टॉल साईजच्या नथी आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
ही शंभर वाली आहे, ही वन फिफ्टीला आहे.
आणि इथे बुगडी म्हणालात ना तुम्ही, त्या कितीला?
हा, ते बुगडे आहेत शंभरला आहे.
शंभरला.
मोत्यांच्या कानातले आहेत.
ओके, भरपूर असं कलेक्शन ताईंच्या स्टॉलवर.
हे आता नवीन कान निघाले, बुगडी कान.
ओके,
भरपूर ट्रेंड आहे आता युट्यूबला आणि इंस्टाला.
बाबा ఇది తెచ్చిన డ్రెస్లో ನಿಮ್ಗೆ ಮ್ಯಾಚ್ ಐತೆ కదా.
अच्छा, पदार्थ लागतातच. काय काय तर खाजा आहे. खाजामध्ये बघा मसाले खाजा, हळदीचा खाजा, पांढरा, ह हिरवा आणि इथे लाडू बघा, हे कडक लाडू आहेत इथे. आंबा पोळी, स्वीट्स असे काय पदार्थ बऱ्याच वेळा आपण बघतो. लोणचेचे भरपूर असे पदार्थ, गोड लोणचं, तिखट लोणचं, आंबट लोणचं, मिरचीचं लोणचं. लोणच्याची टेस्ट घेऊन घेऊ शकता. राजस्थान पिकल होममेड साठी आवडतीचा खेळ आहे बंदुकीने फुगे फोडणे. वा, मग कोणाकोणाचा आवडतंय रिंग टाकणे आणि मग पैसे कलेक्ट करायचे. आपण टाकतो बऱ्याचपैकी, पण भरपूर कमिशन चालतं. माझा आवडता गेम आहे, माझा आणि अद्वैतचा. आम्हाला बघायला खेळायला खूप आवडतो हा गेम. इथे चक्र आहे, बापरे बाप. इथे बघा, त्या चक्रामध्ये मला वाटते आई आणि मुलगा असे दोघंच बसलेले आहेत प्रायव्हेट. चक्राची सफर घेत आहेत. वा मस्त. बघून त्याला या गाडीचा बघा काय स्पीड आहे, बापरे बाप, फुल स्पीड मध्ये आहे. आणि चक्र बघा परत वर गोल गोल तर फिरते, पण वर खालीचा होत आहे.
आहे दोन दोघं चार पाच जण आहेत. आणि बघा इथे बापरे फुल स्पीड आहे. तर मंडळी रेलगाडी बघूया. बघा रेलगाडी येते तिथून, मस्त असा एक्सपिरियन्स. मोठं चक्र आहे, जम्पिंग जॅक. जत्रेला अजून यायचे आहेत लोक, बरीचशी यायचे आहेत. खूप उशिरापर्यंत रात्री चालते ही जत्रा. बघा म्हणजे चला चक्र चालू झालेलं आहे. बघा अजून काय असे काय गेम आहेत, लहान मुलं एन्जॉय करतायत. तलाव पालीला होता लहान मुलांना बोटिंग, आता इथे बघायला मिळतंय. मस्त लहान मुलं एन्जॉय करतायत बोटिंग करता करता. चला ट्रेन चालू झालेली आहे आणि असा काय स्पीड घेतलाय ट्रेनने. ट्रेनच्या इंजिनमध्ये कोणच नाही. क्या बात, ट्रेन फुल धमाल एन्जॉय. छोटा जम्पिंग आहे, मुलं मस्त एन्जॉय करतात. बघा इथे मस्त छोटा जम्पिंग आहे, मुलं मस्त एन्जॉय करतात. आणि इथे काय आहे, बाईक्स, बाईक साईड तरी जम्पिंग जॅक चालू झालेला आहे. मुले वरती बघा एन्जॉय करतात.
वा, फुल धमाल एन्जॉयमेंट म्हणजे फुल धमाल. इथे बघा बाहेर काढायला बघताय पण मुलं खायला मागत नाहीत. अरे बापरे, जबरदस्त. मध्ये काय आहे तर पहिले लहानपणीची आपली आठवण. कापूस कैसा दिया? तीस रुपया, तीस, थर्टी रुपीज. जत्रेमध्ये स्टॉल लावल्या फुगे. आपले हे कापूस थर्टी रुपीज. आणि इथे पॉपकॉर्न, कोल्हापुरी झणझणीत मिरच्या आणि चटणी आणि हुरडा थालीपीठ. असे काय आहे हे? काय ताई हे? आप्पे आहेत. अच्छा, मस्तपैकी गरमागरम हे थालीपीठ आहे बघा, मस्त थालीपीठ आहे, आप्पे चटणी आणि मिसळ पाव आहे ना. चला इथे आला तर स्नॅक्स आहे त्यांच्याकडे. कोल्हापुरी थालीपीठ असा का त्यांचा स्टॉल आणि हे पदार्थ. थालीपीठ मस्त आहे, मोठ्याच्या मोठं. आवडता आयटम म्हणजे पिझ्झा, पिझ्झा सुद्धा आहे. आणि बघा पोटॅटो, पोटॅटो रोल्स असे काही ते शिजवले जात आहेत आणि शिजवल्यानंतर असं करू. पाणीपुरी, रगडापुरी तो स्टॉल इकडे आहे. रगडा बनवला जातोय, पाणीपुरी आणि मोठमोठे रगडा खायचा काय गोळा सुद्धा आहे. बघा असा काय खाद्यपदार्थ खाण्यासाठी गर्दी झालेली आहे. अजून पुढे भरपूर होणार असं म्हणतात, बघूया पुढे गेल्यावर. हा फूड आयटम चालू आहे. काय घेतलाय काय आपला पापड आवडता कोणाचा, तुमचा का दादांचा? दोघांचा आवडता. अरे वा, आपला आडनाव काय म्हणाला? गोसावी सर. अच्छा, आणि वहिनी आहे. नमस्कार. नाही नाही, thank you. चला भेटू आपण जत्रोत्सवाला पुढे. चायनीज आयटम सुद्धा आहे, Schezwan fried rice, triple fried rice. आणि पब्लिक ते आस्वाद घेत आहे. देवीच्या यात्रोत्सवाला आपण पुढे कंटिन्यू करा करूया. असा काय तुम्हाला दाखवला, तिथे मंदिराचा कळस दिसतोय.
मंडळी, माझ्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मग नक्की कमेंट करून सांगा. आई मरी आई माते की जय. Part थ्री लवकरच येणार आहे. Stay tune. Thank you.